शिरपूर शहरातील श्री खंडेराव महाराज यात्रोत्सवाचे उत्साहात उद्घाटन, मान्यवरांच्या उपस्थितीत मंदिरात करण्यात आली महाआरती. शिरपूर शहरातील अरुणावती नदी काठावरील 273 वर्षे जुने वैभव व जागृत देवस्थान असलेल्या महाराष्ट्राचे कुलदैवत श्री खंडेराव महाराजांच्या यात्रोत्सवाला माघ शुद्ध पौर्णिमा बुधवार 12 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9:30 वाजच्या सुमारास मान्यवरांच्या हस्ते महाआरती करून सदानंदाचा येळकोट खंडेराव बाबा की जयच्या गजरात उद्घाटन करण्यात आले. यात्रोत्सव उद्घाटन प्रसंगी झालेल्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी आमदार काशीराम पावरा होते, तर माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, भाजपाचे जिल्हा अध्यक्ष बबनराव चौधरी, उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद मंडलिक, DYSP Sunil Gosavi, police निरीक्षक के. के. पाटील, नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशांत सरोदे, माजी उपनगराध्यक्ष राजगोपाल भंडारी, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, बाजार समितीचे सभापती के. डी. पाटील, विविध पक्षांचे पदाधिकारी आणि मंदिर ट्रस्टचे सदस्य आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. श्री खंडेराव महाराज विकास संस्थांच्या वतीने यात्रेचे आयोजन व नियोजन करण्यात आले आहे. सदर यात्रोत्सव हा 15 दिवस चालणार आहे. या प्रसंगी आमदार काशीराम पावरा, भूपेशभाई पटेल, बबनराव चौधरी यांनी मार्गदर्शन केले. संजय आसापुरे यांनी प्रास्ताविक तर यशवंत निकवाडे यांनी सूत्रसंचालन केले. संस्थांचे अध्यक्ष कैलास धाकड यांनी आभार मानले. पहिल्याच दिवशी सकाळपासून हजारो भाविकांनी ग्रामदैवत श्री खंडेराव महाराजांचे दर्शन घेतले.
आज शिरपूर यात्रोत्सवाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. 273 वर्ष पुरातन मंदिर, देवी अहिल्याबाई होळकर यांनी बनवलेलं खंडेराव मंदिर, या खंडेराव महाराजाच्या यात्रोत्सव कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले होते. गेले अनेक वर्ष या यात्रेमध्ये महाराष्ट्र असो, गुजरात, मध्य प्रदेश असो, येथील सुद्धा भाविक खंडेराव महाराज यांच्या दर्शनाला या ठिकाणी येत असतात. आणि या ठिकाणी अनेक लांबून लांबून दुकानदार या ठिकाणी आपल्या दुकाना हे लावत असतात. कोणी 100 किलोमीटर, कोणी 200 किलोमीटरहून येतं आणि या ठिकाणी ते व्यवसाय करतात आणि आपल्या परिवाराचं उपजीविका भागवणं हा त्यांचा व्यवसाय आहे. या ठिकाणी त्यांना काही गोष्टींच्या अडचणी आलेल्या होत्या, तर या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना मी या ठिकाणी सांगितलेलं आहे की या ठिकाणी कायदा सुव्यवस्था राखत या ठिकाणी दुकानदारांना जो काही त्रास होतोय तो न होता या ठिकाणी त्यांना सहकार्य करावं असं मी अधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि दुकानदारांना या ठिकाणी विनंती केलेली आहे की आपण दुकान लावताना आपली दुकान या रस्त्यावरती येणार नाही. आपल्या या ठिकाणी भाविक बंधू भगिनी माता हे दर्शनाला येतात, त्यांना अडचण होणार नाही अशा ठिकाणी दुकानं या ठिकाणी लावल्या पाहिजे. गेले अनेक वर्ष या ठिकाणी नारळ विक्रेते असतील, अगरबत्ती विक्रेते असतील, त्या ठिकाणी भंडारा विक्रेते असतील, ते या मंदिराच्या पायथ्याशी जवळ समोर बसलेले असतात. अनेक वर्ष ते बसलेले आहेत आणि मला वाटतं त्यांनाही कोणीतरी या ठिकाणी बसू नका अशा सूचना केल्या तर शिवीगाळ वगैरे केली ती असं, तर मी त्यांना सांगतो की त्या ठिकाणी पण आपण अनेक वर्ष त्या ठिकाणी बसतात, थोडंसं अंतर ठेवून ठिकाणी रस्ता मोकळा असला पाहिजे. त्या ठिकाणी बसायला काही या ठिकाणी अडचण नाही. त्या ठिकाणी आपण पारंपरिक वर्षानुवर्ष बसतात, त्या ठिकाणी बसावं, परंतु लोकांना भाविकांना तिथं त्या ठिकाणी अडचण होणार नाही एवढी दखल आपण त्या ठिकाणी घ्यावी असं मी या ठिकाणी आपल्याला आग्रह करेल. आणि या ठिकाणी यात्रोत्सवाच्या ज्या निमित्तानं या ठिकाणी तमाम नागरिक बंधू माता भगिनींना मी या ठिकाणी यात्रोत्सवाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.